आणि दरम्यान एक मोठी बातमी Eknath Shinde यांच्या संदर्भातील येते. Eknath Shinde यांच्या सर्व बैठका रद्द झालेल्या आहेत. आज आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली होती, मात्र ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिल्यामुळे आज सर्व बैठका Eknath Shinde यांच्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आज Eknath Shinde हे ठाण्यामध्ये असतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिल्यामुळे आजच्या सर्व बैठका या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आज Eknath Shinde हे ठाण्यामध्ये असतील. गेल्या 2 दिवसापूर्वी Eknath Shinde हे आपल्या दरेगावी गेलेले होते. काल दुपारी ते ठाण्यामध्ये आले आणि आज बैठक होण्याची शक्यता होती. दरम्यान आज आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली होती, मात्र ती देखील बैठक रद्द करण्यात आलेली आहे. डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिल्यामुळे आज सर्व Eknath Shinde यांनी बोलावलेल्या बैठका ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आज Eknath Shinde मात्र ठाण्यामध्येच असतील आणि Eknath Shinde यांच्या सर्व बैठका रद्द झालेल्या आहेत. डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिल्यामुळे Eknath Shinde यांच्या बैठका रद्द झाल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सर्व बैठका रद्द करण्यात आलेल्या आहेत, काय सविस्तर तपशील आहेत?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्या दरेगावी गेले होते. प्रकृती ठीक नसल्याचं कारण जे आहे ते सांगण्यात आलं होतं आणि आज पुन्हा अनेक बैठका ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या होणार होत्या, आमदारांसोबत बैठका होत्या. मात्र आज सुद्धा जे डॉक्टर आहेत डॉक्टरांनी त्यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आमदार यायला सुरुवात होणारच होती, कारण विजय शिवतारे काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता या संदर्भामध्ये उद्या बैठका ज्या आजच्या ज्या नियोजित बैठका आहेत त्या उद्यावरती ढकलतायत का किंवा व्हीसीद्वारे सर्व आमदारांसोबत बैठक घेत आहेत का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी ते ठाण्यामध्येच असतील आणि ठाण्यामध्ये त्यांना आरामाचा सल्ला जो आहे तो डॉक्टरांनी दिलाय, त्यामुळे ते आराम करतायत अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे. तेजस,
अगदी कुणाल, आपण पाहतोय 5 तारखेला महायुतीची शपथविधी होणार आहे आणि तत्पूर्वी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची नेमकी भूमिका काय असेल, खातेवाटपासंदर्भात किती मंत्रिपद मिळणार आहेत, 13 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे आणि या सगळ्यावरती आमदारांची बैठक होणं हे महत्त्वाचं होतं, मात्र आज बैठका रद्द करण्यात आलेल्या आहेत. उद्या कोणती बैठक होणार आहे का याबाबत काही अधिकृत माहिती मिळते का?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे जाताना पाहायला मिळतंय. त्यामुळे जी महत्वाची खाती आहेत म्हणजे गृह खातं असेल, त्याचप्रमाणे अनेक जी खाती आहेत MSRDC असेल, PWD असेल, ही महत्वाची खाती शिवसेनेकडे यायला हवीत. या संदर्भामध्ये अनेक बैठका होण्याची शक्यता आहे, कारण शिवसेनेचे सर्वच आमदार या बैठकीमध्ये असण्याची शक्यता आहे. कालच दीपक केसरकरांची एक महत्वाची बैठक जी आहे ती ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी पार पडलेली पाहायला मिळाली. तब्बल अर्धा तास ही मिटिंग झालेली आहे, बैठक झालेली आहे. त्यामुळे अशा या महत्वाच्या खात्यांसंदर्भात महत्वाची बैठक जी आहे ते मुख्यमंत्री घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे 5 तारखेच्या आधीच या सगळ्या संदर्भामध्ये बैठकीमध्ये तोडगा निघू शकतो आणि दिल्लीला जो अंतिम निर्णय आहे तो मुख्यमंत्री कळवू शकतात.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.